आता मी छान फ्रेश अशा भाज्या घ्यायला आले आणि गाजर हलवा पण करायचा. गाजरा आहेत का बघणार आहे बाजारामध्ये. आणि इथं वांगी वगैरे पण छान होती, घेतलेत मी. वांग्याची कापं वगैरे करायचे आहेत, दाखवते तुम्हाला वांगी. ताई कशी म्हटलं ही वांगी?
वीसला पाव, पन्नासला अर्धा.
वीसला पाव, पन्नासला अर्धा. दादा हे लाल गाजर कसे आहेत? द्या की मला अर्धा. हम्म हलवा करायला पाहिजेत. हा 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 तेच ना. एक पिशवी द्या की तुमच्याकडची. सकाळी सकाळी फ्रेश असा भाजीपाला आणलाय आणि आता स्वयंपाक करणार आहे, कारण नऊ वाजत आलेत. आणि त्यानंतर मग ह्या भाज्या वगैरे सगळ्या क्लीन करून ठेवायच्या. काय काय आणलं आहे हे नंतर मी दाखवते तुम्हाला. सगळं आणलं आहे सामान, आत्ता काही वेळ नाही आहे. पटपट स्वयंपाकघरातली सगळी कामं आवरायची आहेत आणि मग नंतर मग ह्या भाज्या वगैरे क्लीन करून वॉश करून ठेवायच्या मिठाच्या पाण्यामध्ये, कारण आत्ता पण बघा कसं भरपूर अशी धूळ वगैरे असते. करोना काळामध्ये तर आपण सगळ्या भाज्या वॉश वगैरे करून ठेवत होतो, आत्ता पण मी ठेवते, पण गडबड असेल तर मग तसंच मी पिशवीमध्ये किंवा असं डब्यामध्ये घालून ठेवते. आज तर आता हे सगळं माझं आवरल्यानंतर मी सगळं हे धुवून ठेवणार आहे. आज मी डायरेक्ट व्हिडिओ शूट करायला सुरुवात केलेली आहे आणि तुमचं सर्वांचं स्वागत करायचं राहून गेलेलं. तर चला सगळ्यांचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. सकाळी मी एक छान असा व्हिडिओ म्हणजे बनवलेला, माझी छोटीशी बाग, आणि तो आजच्या दिवशीचाच व्हिडिओ होता. शूट पण आजच केलेलं आणि एडिटिंग वगैरे सुद्धा मी सकाळी नऊ ते दहाच्या दरम्यान करून तो व्हिडिओ पोस्टसुद्धा केलेला आहे. तुम्ही जर पाहिला नसेल तर या अगोदरचा व्हिडिओ तो आहे, नक्की पहा आणि त्याच्यावरती सुद्धा कमेंट करायला विसरू नका. आणि हा आता ना सकाळचं रुटीनमधलाच हा व्हिडिओ आहे. आणि तसं तर मला भाज्या भरपूर अशा आणायच्या होत्या, सकाळी सकाळी फ्रेश भाजीपाला मिळतो तर ते जाऊन आणलं. त्यानंतर घरातली बरीचशीच कामं उरकली आणि आत्ता पावणे बारा बारा वाजत आलेले आहेत. किचन ओटा जोपर्यंत स्वच्छ आणि क्लीन होत नाही तोपर्यंत घरातलं काम आवरले असं अजिबात वाटत नाही. आणि हे काम माझ्या अगदी आवडीचं. किचनमध्ये खूप सगळा वेळ माझा जातो, त्यामुळं किचन ही फर्स्ट प्रायोरिटी असते. स्वयंपाक झाला, सगळं आवरलं. आज मावशी पण नाही, त्यामुळं भांडी भरपूर आहेत घासण्यासाठी. आणि तरीसुद्धा पटकन म्हटलं किचन क्लीन करायचं आपलं आणि मग त्यानंतर बाकीची सगळी कामं आवरायची. आता इथं लागल्या हातानंच मी ना हे वॉटर प्युरिफायरचं जे जार आहे ते सुद्धा लगेचच त्याच कपड्यांनी पुसून घेते. रोजचा आपला हात त्याच्यावर फिरला की स्वच्छ राहतं. तर आता ओटा तर एकदम क्लीन झाला आहे. आता ज्या आणलेल्या भाज्या आहेत त्या मला स्वच्छ धुवायच्या आहेत आणि त्या फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवण्यासाठी तयार करायच्या आहेत. तर चला व्हिडिओ कसा वाटतो हे नक्की कमेंट करून सांगा. सकाळी लवकर ना आम्ही भाजी आणायला गेलेले आणि तसंच ठेवलेलं. आता सगळं आवरले, किचन ओटा वगैरे सुद्धा पण आवरलाय. माझा नाश्ता पण करून झालाय मगाशी.
आणि आता ह्या भाज्या सगळ्या व्यवस्थित जागेला लावायला पाहिजेत, नाही तशाच ठेवल्या तर मग त्या सुकायला होतं. आणि गाजर हलवा पण करायचा आहे, त्यासाठी गाजर कोणते आणलेत दाखवते. तर ही बघा, ही अशी ना लाल लाल भडक कशी ही गाजरं आणलेली आहेत. आणि आता ह्याचा गाजर हलवा, एक किलो गाजर आहेत हे. किती गाजर आहेत माहिती आहे काय? फक्त पाच गाजर आहेत. एक किलोमध्ये पाच गाजर बसलेत. आणि एकदम अशी लाल भडक. त्या दादांनी मला सांगितलं की महाबळेश्वर गाजर म्हणतात किंवा म्हैसूर गाजर पण म्हणतात. एक दादा तर म्हटले की याला दिल्ली गाजर पण म्हणतात. म्हटलं बरं, आता म्हणजे खरोखर म्हैसूरमध्ये हे उगवले जातात की दिल्लीमध्ये उगवले जातात काय माहीत नाही, पण असं नावं आहेत भाज्यांना. तर कुठल्या ठिकाणची कुठली भाजी हे असं एक नाव आहे. हे बघा, एवढे मोठे आणलेत ना गाजर, छान एकदम मस्त. आणि याचा छान असा ना गाजर हलवा मी करून दाखवणार आहे तुम्हाला, आणि केल्यानंतर तो व्हिडिओसुद्धा येणार आहे. तर तुम्ही गाजर हलवा यावर्षी केला आहे का हे सांगा. मी तर केला नव्हता, म्हटलं चला आज एक किलो गाजरं आणायची, मग आज करणार आहे का उद्या करणार आहे काय माहीत नाही आहे. तर हा असा गाजर हलवा करायचा आहे. गाजर पण धुवून ठेवणार आहे मी. आणि ह्यामध्ये काय काय आणलं हे दाखवते तुम्हाला बॅक कॅमेऱ्यानं. तर आता इथं ह्या मिरच्या आणल्यात, मिरच्यांची सुद्धा एक मला छान अशी recipe तुमच्याबरोबर शेअर करायची आहे. आणि ह्या <clears throat> ह्या पिशवीमध्ये बघा काय काय आणले दाखवते तुम्हाला. परवा दोन दिवसापाठीमागं सत्यजितनं भाजी आणलेली, पण मला मटार आणायचे होते, कारण आता मटारचा सीझन संपत आलाय आणि मग परत सीझन संपत आला की मटार खूप महाग होतो. तर हा मस्त असा आहे बघा, किती छान हेल्दी आहे ना, एकदम मस्त. हा एक कोबीचा गड्डा. हा विशेष गोष्ट म्हणजे हे आणलंय मी. हे वांगे मी कधी आणत नाही, पण मला एक recipe बनवायची आहे म्हणून हे वांगे आणलेत. येस, आणि बरंचसं सामान recipe करण्यासाठी आणलेलं आहे. तुम्हाला अपकमिंग व्हिडिओमध्ये भरपूर अशा recipe पाहायला मिळणार आहेत. तर हे पण आणलंय आणि जिंजर आणलंय मी भरपूर असं. तर हे बघा, हे एवढं जिंजर आणले. आणि ह्या एवढ्या सगळ्या ना शेंगा आहेत ह्या दोन किलो, तर मला ह्या स्टोअर करून ठेवायच्यात, त्या हिशोबाने मी आणलेत. आणि अजून पण आणणार आहे, कारण फ्रीजमध्ये मला स्टोअर करायचे आहेत मटार. तर हे सोलून निवांत संध्याकाळी आता हे सोलणार. ही पिशवी मी अशीच ना सुपामध्ये एका ओतून ठेवणार आहे. आणि आता ह्या भाज्या सगळ्या मी स्वच्छ धुणार आहे आणि ठेवणार आहे निथळत. तर हे बघा, मी कोबी तेवढा बाजूला काढून ठेवला आहे आणि ह्या सगळ्या भाज्या आता मी पाठीमागच्या बेसिनमध्ये जाऊन हे सगळ्या स्वच्छ धुवून आणणार आहे. आणि तिथे एक टॉवेल अंथरला आहे मी कोपऱ्याला, तुम्हाला दिसत असेल बघा. तर त्या टॉवेलवरती मी ना अशा निथळत ठेवणार आहे आणि थोड्या वेळानंतर दहा पंधरा मिनटं गेली की मग ते व्यवस्थित सगळ्या डब्यांमध्ये वगैरे भरून ठेवायच्या भाज्या.
फ्रेश असा भाजीपाला आणल्यानंतर त्याचं व्यवस्थित सॉर्टिंग करून ठेवणं. ज्या फळभाज्या धुवायच्या आहेत आणि स्टोअर करायच्या त्या स्वच्छ धुवून अशा एका कॉटनच्या कपड्यावरती किंवा टॉवेलवरती पसरवून ठेवायच्या आणि थोड्या वेळानंतर म्हणजे त्यामधलं मॉइश्चर निघून गेलं की मग नंतर आपण स्टोअर करायच्या फ्रीजमध्ये. तर उन्हाळ्यामध्ये तर भाजीपाला खूप लवकर असं सुकला जातो, त्यामुळं पटकन ह्या सगळ्या गोष्टी करायच्या अगदी एक तासाभराच्या आत, तरच आपण एक आठवडा दहा दिवस अशा ह्या भाज्या आपण म्हणजे साठवून वापरू शकतो. तर इथं माझं तेच चाललेलं आहे आणि ज्या काही पालेभाज्या असतात त्या निवडून ठेवायच्या. चला तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल चॅनलवर तर एक लाईक करा, लाईक केल्याशिवाय जाऊ नका, लाईक करा करत जावा व्हिडिओ. आणि सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर नक्की सबस्क्राईब करा. आणि एक छान अशी तुमची व्हॅल्युएबल कमेंट येऊ दे माझ्या व्हिडिओच्या खाली. कमेंटची मी आतुरतेनं वाट पाहत असते. तुमच्या कमेंट छान छान वाचल्यानंतर मला खूप मोटिवेशन मिळतं आणि कमेंट वाचायला खूप भारी वाटतं की अरे ह्यांनी व्हिडिओ बघितलाय, आपल्याला छान कमेंट केल्या. एक मनातल्या मनात मला ना ते छान असं हास्य, स्मितहास्य मी करत असते प्रत्येक कमेंट वाचल्यानंतर. आणि प्रत्येक कमेंटला मी तुमच्या उत्तर देत असते. असं नाही की म्हणजे एकाच्या कमेंटला उत्तर दिलं दुसऱ्याच्या कमेंटला उत्तर दिलं नाही आहे, असं होत नाही. कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला सांगू शकताय की कोणते कोणते व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडतील. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे सांगा. अजून माझं स्वतःचं काहीच आवरलेलं नाही आहे, कारण आज मावशी पण नाहीत आणि भरपूर काम आहे. अजून भांड्यांचा ढीग पडला आहे माझ्याकडं, भांडी पण घासायचे आहेत. म्हटलं चला अगोदर ह्या भाज्या स्वच्छ धुवून वगैरे सुकाय म्हणजे निथळायला ठेवायच्या, त्यानंतर भांड्याच्या ढीग जवळ जाऊन बसायचे, भांडी घासायचे चांगले स्वच्छ. तर व्हिडिओला तुम्ही नक्की कमेंट करा आणि सगळीकडं शेअर पण करा तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांमध्ये. चला भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. आता recipe तर येणार आहेत, मी भाज्या दाखवल्या तुम्हाला वेगवेगळ्या. तर ही भाजी ना हे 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 वांगं मी का घेतलं आहे सांगते तुम्हाला. मी भाज्या आणायला गेलेले ना तर तिथं एक ताई म्हणजे एक अशा होत्या लेडीज, त्या ना तिथं त्या स्टॉलवरती आल्या आणि त्या त्यांच्या ओळखीच्या होत्या, ज्या स्टॉलवाल्या दिदी होत्या ना तर त्या ओळखीच्या होत्या. आणि त्यांना म्हटलं की अगो बाई किती दिवस झालं तू वांगीच आणलेली नाहीस, मी काल परवा दिवशी दोन वेळा येऊन चेक करून गेले की तू वांगी का आणली नाहीस म्हणून. मग मी उत्सुकतेपोटी त्यांना विचारलं की म्हणजे का हो तुम्ही असलीच वांगी का न्यायला लागलाय, म्हणजे मी विचारलं त्यांना. तर त्या म्हटल्या की अहो ताई तुम्ही पण एकदा घेऊन बघा, ही वांगी इतकी छान चवीला लागतात ना. आणि खरं सांगू का, मी आजपर्यंत ही अशी काळी वांगी एकदा दोनदा आणलेत, सत्यजितलाच म्हणजे असं काहीतरी वेगळं ट्राय करायचं असतं त्यामुळे त्यांना आणल्यात दोनदा, पण मी त्याला रागवले नको कशाला आणतोयस. पण आज त्यांचा रिव्ह्यू ऐकून वाटलं की चला आपण आज ही काळी वांगी न्यायची आणि ह्याची आपण छान अशी recipe शेअर पण करायची आपल्या यूट्यूब फॅमिलीबरोबर. तर म्हणून मी हे वांगी आणले. पन्नास रुपयाची दोन वांगी, हां म्हणजे हे अर्धा किलो आहे वजन ह्याचं, पन्नास रुपयाचे दोन वांगी दिले त्यांनी. तर अशा पद्धतीनं <laughs> आज माझा बाजारामध्ये वेळ गेला आहे, त्यामुळे वेळ पण झाला आहे मला. आत्ता साडे अकरा नाही पावणे बारा वाजत आलेत, बहुतेक पावणे बारा वाजलेले असतीलच. बडबडलं आहे खूप आज. केसांचा अवतार तर बघा, गाडीवरनं गेलेले, केसाला रुमाल पण बांधला नव्हता, काही नाही, असंच गेलेले. त्यामुळे केस पण असे इकडं तिकडं सगळे झालेत अस्ताव्यस्त. इग्नोर करा ह्या सगळ्या गोष्टी आणि तुम्ही व्हिडिओ एन्जॉय करा. चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटणार आहोत, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.